नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बीटापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी इन्स्टंट एनर्जी देते, अंगातील हिमोग्लोबिन वाढवते, केसांची वाढ करते, शिवाय चेहऱ्यावरती चमक आणते, तसेच मुलांना सुद्धा खूप आवडेल अशी ही मस्त रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक मीडियम साईजचं बीट घेतलेलं आहे. आता या बीटाचा कलर बघू शकताय, एकदम लाल भडक बीट आहे. तर हे बीट खरंच खूप चांगलं असतं, चवीला असतं, म्हणजे थोडंसं गोडसर असतं, त्यामुळं असंच बीट बघून घ्यायचं. आता हे बीट मी धुवून घेतलेलं आहे आणि आता कलर बघू शकताय, अगदी एकदम लाल भडक दिसतं. तर असंच बीट आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता या बीटाचा शेंड्याचा आणि मुळाचा भाग कापून टाकायचा. आता यानंतर पिलरने अशा पद्धतीने बीटाची साल काढून टाकायची. तर हे पहा, अगदी हलक्या हाताने हे काम करायचं, खूप प्रेस नाही करायचं, म्हणजे काय होतं, साल अगदी पातळ निघते, यामध्ये बीट जास्त जात नाही. तर हे पहा, अगदी पातळ साल निघते आणि अगदी व्यवस्थित निघते. तर बघू शकताय इथे पूर्ण हे बीटाची साल काढून टाकलेली आहे आणि किती मस्त लाल भडक बीट दिसत आहे. आता यानंतर सुरीने किंवा विळीने या बीटाचे असे तुकडे करून घेऊयात. तर खूप बारीक न करता असे मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे. आता हवं तर यामध्ये आपण लिंबू पिळून हे बीट आपण असंच खाऊ शकतो, पण लहान मुलांना किंवा सर्वांनाच असं बीट खायला आवडेलच असं नाही. तर त्यासाठी काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बीटाचे तुकडे घालायचे, तसेच यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे इथे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून मिक्सरला अगदी बारीक वाटून घेऊयात. तर इथे बघू शकताय मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पण अजून थोडं यामध्ये पाणी घालून हे अजून आपण बारीक करून घेऊ शकतो. व त्यानंतर गाळण्याने गाळायचा, म्हणजे चोथा एका बाजूला होतो आणि बीटाचा रस अगदी मस्त निघतो. तर हा बीटाचा रस आपण फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. आता यामध्ये पाव वाटी गूळ घालूयात. तर इथे मी काळा गूळ वापरत आहे. गुळाऐवजी आपण साखर जरी वापरली तरीही चालेल किंवा गूळ व साखर नाही घातलं तरीही चालेल. बीटाची चव ही थोडीशी तुरट असते, त्यामुळे शक्यतो लहान मुलांना आवडत नाही. त्यासाठी याची टेस्ट वाढण्यासाठी यामध्ये गूळ किंवा साखर घालायचे. आता यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. तर इथे अर्धा लिंबू आपण पिळून घेऊयात. तर म्हणतात ना, खाल्लेलं अंगाला लागायला पाहिजे, तर तसाच हा प्रकार इथे आहे. बीटामध्ये जर आंबट पदार्थ घातला तर खाल्लेलं बीट हे अंगाला लागतं, म्हणून यामध्ये लिंबू पिळायचा, तसेच ते अजून चवीला छानच लागतं. आता यानंतर चवीपुरते म्हणजे पाव चमच्याला थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे. तर इथे काळं मीठ वापरलेलं आहे, आपण नेहमीच्या जेवणातलं मीठ वापरलं तरीही चालेल. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हवं तर इथे थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर हे पहा, एकदम बारीक वाटलेलं आहे, म्हणजे चांगली पेस्ट बनवलेली आहे याची. आता यानंतर दुसरे एक भांडं घ्यायचं व यावरती गाळणी ठेवून हे गाळण्यानं चांगलं गाळून घ्यायचं. तर इथे चमच्याचा किंवा हाताचा वापर करून असं प्रेस करायचं, म्हणजे यातला रस अगदी चांगला निघतो. व म्हणूनच बीटामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीने याचा चांगला रस निघतो. तर आता एक ग्लास घ्यायचा व या ग्लासमध्ये हा सरबत आपण ओतूया. तर यामध्ये आपण गूळ, मीठ आणि थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे. तर याची टेस्ट खूप छानच आहे आणि कलर बघू शकताय किती मस्त कलर आलेला आहे. आणि हा जो सरबत आहे तो खरंच खूपच टेस्टी आहे. आता यामध्ये थोडासा सब्जा घालायचा. तर सब्जाचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत आणि उन्हाळ्यामध्ये सब्जा हा आवर्जून खावा. तर बघू शकताय किती मस्त असा हा सरबत तयार आहे. तसेच या सरबताचे फायदे खूपच आहे. उन्हाळ्यामध्ये पहा, आपली एनर्जी डाऊन होते, अशक्तपणा, थकवा आल्यासारखा वाटतो. हे सरबत पिल्यानंतर आपल्याला लगेच फ्रेश वाटतं, अशक्तपणा, थकवा कमी होतो, शिवाय आपल्या हिमोग्लोबिनची वाढ होते. जर एक आठवडाभर जर आपण असं सरबत घेतलं ना तर लगेचच फरक जाणवेल. आपल्या अंगातील जे हिमोग्लोबिन असतं त्याची वाढ होते, शिवाय चेहऱ्यावरती छान चमक येते, केसांची वाढ होते. असे अनेक फायदे या सरबताचे आहेत. अगदी आपला बीपी सुद्धा कंट्रोलमध्ये राहतो व मुले सुद्धा अगदी आवडीने पितील इतका हा टेस्टी सरबत होतो. फक्त गुळाचं प्रमाण जे आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अजून एक गोष्ट, जर आपल्याला रोज बीट मिक्सरला लावायला जमत नसेल तर बीटाचा रस काढून जरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला तरीही चालेल. व रोज आपण सरबत जर पित असाल किंवा कधीही जर आपण लिंबाचा सरबत तर घरी करतोच, तेव्हा त्या सरबतामध्ये हे 2 चमचे बीटाचा रस घालायचा. असा सुद्धा सरबत अगदी खूप छान लागतो, अगदी टेस्टी लागतो. फक्त आपण हा सरबत बनवून स्टोअर करू शकत नाही, तो बनवल्यानंतर लगेचच ताजा हा सरबत प्यावा लागतो, तरच त्याचे रिझल्ट्स अगदी चांगले मिळतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि याचा कलर पहा किती मस्त कलर आलेला आहे व तितकाच तो टेस्टीसुद्धा लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.